नमस्कार. आज आम्ही सर्व आर टी ओ प्रतिनिधी इथे जमण्याचं मुख्य कारण म्हणजे हे की आता आमच्या कार्यालयामध्ये नुकतेच आलेले जे दोन ए आर टी ओ आहे, श्री उगळे सर, अ, सोनार मॅडम आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयातले अधिकारी अतुल आदे सर, यांना आम्ही आमच्या दैनंदिनी कामकाजामध्ये उद्भवणाऱ्या समस्या वारंवार त्यांच्यासमोर सांगून सुद्धा त्यांनी आम्हाला आजवरपर्यंत फक्त उत्तरी तोंडी उत्तरं देऊन फक्त एवढंच सांगितलं की करतो करतो, पण आजवरपर्यंत त्यांनी आमच्या कोणत्याही समस्या सोडवल्या नाही आहे. त्यासाठी त्या समस्या सोडवण्यासाठी आज आम्ही हे अ, काम बंद आंदोलन करत आहे. तर अ, तुम्ही सांगा का मग.
विशेषतः आजचा हा बंद स्वीकारला गेला आहे, त्याला कारण म्हणजे या कार्यालयातले प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि त्यांना सहाय्यक असणाऱ्या मॅडम ज्यांची नावं सांगितले ते आहेत. मुळात कार्यालय स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत असा कुठल्याही प्रकारचा प्रसंग या स्थानिक प्रतिनिधी काम करणाऱ्या लोकांवरती आला नव्हता. मुळात काम करणारे लोक हे इथले भूमिपुत्र आहेत, इथले स्थानिक आहेत आणि गेली अनेक वर्ष दहा पंधरा पंचवीस वर्षापासून हे कामकाज करतात. जे नियमा पद्धतीने नियमाने कामकाज आहे त्याच काम पद्धतीने कामकाज होत असतं. परंतु इथे येणारे जे अधिकारी आहेत हे अधिकारी बदल्या घेऊन किंवा सहाय्यकवरून मोटरवान मोटरवानवरून ते मग उच्च पदावर अधिकारी होतात आणि त्यांना कार्यपद्धती तळागाळाची माहिती असताना सुद्धा त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांच्या ज्या कार्यपद्धती असतात त्या बदली होत असतात. मुळात तीच कामं त्यांनी पूर्वी केलेली असतात, परंतु या खुर्चीवर बसल्यानंतर त्या कामाच्या काही त्या त्रुटी असतात ते जाणीवपूर्वक काढून नाहक त्रास देण्याचं काम हे आर टी ओ अधिकारी इथले करत असतात. त्यांच्या विरोधात हा काम बंद आंदोलन म्हणून स्थानिक प्रतिनिधी प्रतिनिधी जे काम करणार आहेत त्यांनी एकत्र येऊन हा स्वीकारलेला आहे. हा संप जो आहे हा लगातार चालूच राहणार आहे, कारण ह्या ठिकाणी कामकाज पद्धत जी आहे ती कार्य कार्यपद्धती स्वरूपात होणारी कामकाज पद्धत असते, परंतु त्या पद्धती व्यतिरिक्त ह्यांनी वेगळ्या स्वरूपाची मनमानी राबवायचा प्रयत्न या ठिकाणी केला, इथल्या प्रतिनिधीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिनिधी हा स्थानिक आणि इथे राहणार असल्या कारणास्तव त्यांच्या या हुकुमशाही पद्धतीला कोणी जुमलेलं नाही आहे. त्याच्यामुळे एकतर कामकाज पद्धत जी आहे सुरुवातीपासून चुकीचे काम कोण करत नाही, शासकीय शुल्क भरल्याशिवाय कोण काम करत नाही आणि ही सर्व कार्यपद्धती ऑनलाईन स्वरूपात असते. ऑनलाईन पद्धतीने केलेल्या कामाचा पूर्तता असते, ती पूर्तता होत असते, परंतु शेवटी ह्या अधिकाऱ्यांना शासन पगार देत असतं आणि त्यांच्या कुठेतरी अधिकार म्हणून त्यांना सह्या दिलेला अधिकार असतो. त्या अधिकाराचा वापरामुळे, त्या सह्यांच्या वापरामुळे किंवा जी होणारी सही आहे ह्याच्यामुळे आम्हाला ऑनलाईन स्वरूपात हे लोक अडथळा निर्माण करतात आणि त्या अडथळामुळे इथले प्रतिनिधी आहेत हे आज गेली महिनाभर नाहक त्रासाला कंटाळले होते. मुळात त्यांच्या तक्रारी होऊन सुद्धा यांच्या कार्यपद्धती बैठक घेऊन सुद्धा ह्या कुठल्याही स्वरूपात याचा तोडगा काढण्याचा त्यांचा प्रयत्न नव्हता. त्यामुळे जर तुम्हाला तोडगा काढायचा नसेल तर आम्हाला पण इथे एकही काम करून देण्याचं नाही, म्हणून आज या प्रतिनिधी संघटनेने निश्चय निश्चित केला आणि त्या स्वरूपात आजपासून हा बेमुदतच म्हणावा लागेल असा आम्ही आज संप स्वीकारलेला आहे. या अधिकाऱ्यांना किंवा या संदर्भात जे काही शासकीय महसूल जो काय दैनंदिन ठरलेला असतो त्याप्रमाणे जर होत नसेल तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला किंवा parivahan विभागांना विनंती असेल की अशा या अधिकाऱ्यांनी जर समजा दोन तीन दिवसाचा महसूल कार्यालयात जमा केला नाही शासनाकडे तर ह्यांची कायद्याप्रमाणे निलंबित करण्याची सुद्धा तरतूद आहे, त्याप्रमाणे ती प्रोसेस करावी लागेल. न केल्यास महसूल दोन तीन दिवसाचा बुडाला म्हणून आम्ही संघटनेकडून कायदेशीररित्या त्या बाबतीत काय करता येईल ते करू आणि या लोकांना घरी बसू. एक तर आम्हाला काम करण्याच्या पद्धतीने पद्धतीने काम करू द्या, नाहीतर तुम्ही तुमच्या घरात बसा. हाच या माध्यमातून मी आपल्या ला इशारा देत आहे आणि या संघटनेकडून बंद स्वीकारलेला बंद आहे, हा बेमुदत असणार आहे, हेच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
कळपट या संघटनेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलतोय. या कार्यालयामध्ये नुकतेच तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या होऊन त्या या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या इकडे असलेल्या रुटीन कामाबद्दल त्यांना संपूर्ण माहिती दिल्यानंतर आणि सांगितल्यानंतर पण रेग्युलर होणाऱ्या कामामध्ये पण अडथळा निर्माण निर्माण करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. वास्तविक शासनाने जी ऑनलाईन सिस्टीम सुरू केलेली आहे ती लोकांना कमी त्रास आणि जास्तीत जास्त कामाचा निपटारा याच्यासाठी केलेली आहे आणि त्या शासनाच्या असलेल्या धोरणाला आणि त्यांच्या नियमांना सुद्धा फाट्यावरती मारून हे सगळेजण त्यांच्या मनमानी पद्धतीने काम करण्यासाठी आम्हाला प्रेशर करून जबरदस्ती करून ते काम करण्यासाठी भाग पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, जे रुटीन वर्क आहे ते रुटीन वर्कमध्ये तुम्ही अडथळा केला नाही पाहिजे. पण आम्ही बघतोय की त्या रुटीन वर्कमध्ये सुद्धा कितीदा सांगून पण त्याच्यावरती कुठली काळजी घेण्याचं काम किंवा ते झालं पाहिजे याच्यावरती दक्षता घेण्याचं काम हे तिन्ही अधिकारी या ठिकाणी करत नाही आहे. त्यांना कदाचित याच्यामागे वेगळं काहीतरी त्यांचा उद्देश असेल, कदाचित जास्त पैसे मिळावे यासाठी ते असे दमदाटीचे आणि धक्कातंत्र आजमवण्याचा प्रयत्न करत असतील. पण या इथे आम्ही वर्षानुवर्ष काम करत असल्यामुळे आम्हाला कामाच्या पद्धती माहिती आहेत. शासनाने जे नियम आखून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे काम करत असताना पण आजपर्यंत या लोकांनी त्याची पूर्तता केलेली नाही. ऑनलाईन सिस्टममध्ये सगळे डॉ कागदपत्र आम्ही अपलोड केल्यानंतर जे शासनाला अभिप्रेत आहे ते डॉक्युमेंट यांना दिल्यानंतर पण त्या कामाची पूर्तता होत नाही. ह्या इथे पेपरलेस, फेसलेस अशा सुविधा असताना पण जास्त रद्दी जमा करण्याची सवय या लोकांना लागलेली आहे आणि नाहक काम अडकवून आज अनेकांना अनेक काम करणाऱ्या प्रतिनिधींना आणि नागरिकांनाही त्रास देण्याचं तंत्र यांनी अवलंबलेलं आहे आणि यामुळेच आम्ही हा बंद या ठिकाणी पुकारलेला आहे. याच्यात जर सुधारणा झाली नाही आणि त्याची जर काळजी आमचे असलेले प्रादेशिक परिवहन अधिकारी आदिसाहेब यांनी जर घेतली नाही तर मला वाटतं यानंतर पुढे होणारं आंदोलन हे अतिशय उग्र असेल. हे एवढंच आणि हा इशारा आम्ही त्यांना देतोय आणि याचं त्यांनी भान ठेवावं.